सर, सातत्याने आपण सध्या विधानसभेत वाडा भिवंडी रस्त्याचा मुद्दा उचलला, तसेच आता अनेक दिवसापासून काही व्हिडिओ व्हायरल होतात की निकृष्ट रस्त्याची कामं चालू आहेत डाकिवली रस्त्याला. काय या संदर्भात आपण फॉलोअप घेताय सध्या?
मेजर जे जे रस्ते आहेत, मेन हायवेला जोडणारे रस्ते, जे तुम्ही काही न्यूजला ऐकलं असेल, त्या आतल्या रस्त्यांचा विषय आहे. म्हणजे ज्याप्रमाणे तो रस्ता करायला पाहिजे, तो खडीचा लेप किंवा BCC असं काय BMC टाकतात, तर तो निदान 1 फुटाचा पाहिजे. त्याच्यामुळं तो जमिनीमध्ये माती मिसळत नाही त्याच्यात, खडी आणि माती. आता 1 इंचीचा लेअर टाकल्याच्या नंतर ती खडी आणि माती एकत्र व्हायला किती वेळ लागणार आहे? म्हणून या ज्या व्हिडिओ आपण बघतो या रिअलमध्ये आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरने खरोखरच या रस्त्यांची पूर्ण वाट लावलेली आहे. आता नाव त्यांनी नाही घेतला, मीही घेत नाही, पण आपल्याला सर्वांना माहीत आहे या रस्त्याचे जे कामं आहे हे कोण करतोय. म्हणजे भिवंडी वाडा नाही, अंतर्गत जे रस्ते मेन हायवेला जोडणारे रस्ते आहेत ते सर्व तो टेंडर त्या लोकांनी घेतलेले आहेत. आताच जो रस्ता काम चालू होता, जो सुनील पाटलांनी तो विषय घेतला, तो डाकविलीपासून किलठणकडे जाणारा रस्ता, त्या रस्त्याची एवढी हालत बेकार आहे आजच्या घडीला. हे लोक असेच काही करोड रुपये काढून खाल्लेले आहेत. तर एका वर्षाने रस्त्याची धूलधाल झालेली आहे. म्हणजे होत्याचा नसतं, म्हणजे तो रस्ता राहतच नाही, कितीही काम करा. म्हणजे असे लोक जेव्हा आम्हालाही विचारतात कसं आपण याचा आवाज उठवत नाही, अरे आवाज उठवून काही होत नाही. मी 3-4 वेळा आवाज विधानसभेत उठवला, काय झालं? आज सुनील पाटलांनी आवाज उठवला, मी आपल्यासमोर तेच सांगणार आहे की पुढच्या पावसाळी अधिवेशन मी गाजवणार आहे 100%. तर हा जो विषय आहे लोकांच्या अतिशय निकडीचा विषय आहे आणि रहदारीचा विषय आहे. एवढ्या वर्ष हाल अपेष्टा काढल्या ना लोकांनी, तेव्हा काही नव्हतं शासनाकडं. आता शासनाकडे केंद्र शासनही पैसे देतात, राज्य शासनही पैसे देतात. हे जे दोन्ही पैसे मिळून जे कामं होतात ते असे जर का निकृष्ट दर्जाचे होत असतील तर अशा ठेकेदारांना उलटं टांगून मारले पाहिजे. आणि मेन म्हणजे ते अधिकारी जे आहेत, <clears throat> PWDचे जेवढे अधिकारी आहेत सर्व भ्रष्ट आहेत, म्हणजे भोयेपासून ते सगळेच सर्व अधिकारी भ्रष्ट आहेत. आणि ह्यांचं सर्व मिली भगत असे सर्वांची, ठेकेदार आणि हे अधिकारी. त्याच्यामुळं ह्या Palghar जिल्ह्यामध्ये ठेकेदारांना पोचणारे हे अधिकारी आहेत, ह्यांना काहीतरी मिळाल्याशिवाय हे चुकीचं करतात ते अख्ख्या दुनियाला माहीत आहे. PWDचे जे डिपार्टमेंट जे आहे ना, हे सर्व भ्रष्ट अधिकारी या डिपार्टमेंटमध्ये जास्तीत जास्त आहे. बाकीचे डिपार्टमेंट सोडा, ते करत असतील आपल्या लक्षात येत नाही. पण PWD 100% भ्रष्ट अधिकारी सर्व ठेकेदारांना हाताशी घेऊन कशी बिलं काढायची, कशी वाढवून बिलं द्यायची, जिथे खड्डा नाही पडला तिथे खड्ड्यात माती टाकून आणि सांगत आहे डांबरीकरण केलं आहे. असे हे सर्व हे कामं चालले Palghar जिल्ह्यामध्ये. खूप अधिकाऱ्यांचा एकदम सुळसुळाट आहे.
तर त्यांनी तुम्हाला पत्र दिले आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेले आहे.
हो, दिलं ना.
आता ती चौकशी मागणी केलेली आहे. मग आपण इथले लोकप्रतिनिधी म्हणून आमदार आहेत, काय भूमिका तुमची असणार आता?
मी सांगणार CM, DCM, दोन्ही DCM, PWD minister, मी स्वतः त्यांच्याकडे जाणार आहे पुढच्या आठवड्यात. पुढच्या आठवड्यात काय, आताच मंगळवारी जाणार आहे. त्याच्यामुळे याची चौकशी झालीच पाहिजे. हे ठेकेदारांवर कारवाई आणि अधिकाऱ्यांवर दोघांच्याही कारवाई झाली पाहिजे. जेवढा ठेकेदार याच्यामध्ये दोषी आहे तेवढा अधिकारीही दोषी आहे. त्याच्यामुळं या अधिकाऱ्यांना आणि ठेकेदारांना यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आम्ही स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही PWD मिनिस्टरला जाऊन भेटणार आणि हे सविस्तर सांगणार.